आणि यानंतर तुमच्या आमच्या गावखेड्यातल्या घडामोडींचा आढावा माझं गाव माझा जिल्हा. बारा जूनपासून पावसाचा जोर आणखी वाढणार. येत्या पाच ते सहा दिवसात मेघगर्जनेसह वादळी पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज. pimpri-chinchwad मध्ये मुसळधार पावसाची हजेरी. शांतीनगर ते इंद्रायणी कॉर्नर रस्ता, भोसरी एमआयडीसी, टेल्को रोड आणि लांडेवाडीतील रस्ते पाण्याखाली. pimpri-chinchwad शहरात दमदार पावसामुळे हिंजवडी परिसरातले रस्ते पाण्याखाली, काही ठिकाणी दुचाकीही वाहून गेल्या. हिंजवडी फेज दोन मधील रायन स्कूल परिसरात पावसामुळे पाणी साचलं. नालेसफाईची कामं वेळेत झाली नाहीत का? सुप्रिया सुळेंचा एक्सपोस्ट करत प्रशासनाला सवाल. खासदार supriya sule आज सकाळी साडेनऊ वाजता baramati, indapur आणि daund दौऱ्यावर अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची पाहणी करणार. लातूरमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस तर झाडांची पडझड झाल्यानं वाहतूक विस्कळीत. sindhudurg जिल्ह्यातील वैभववाडी आणि कुडाळमधील ग्रामीण भागात मुसळधार पावसाची हजेरी. या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक धबधबे प्रवाहित. raigad च्या गोरेगावमध्ये पावसाळी पर्यटनासाठी आलेल्या रत्नागिरीच्या तरुणाचा नदीत बुडून मृत्यू. खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं दुर्घटना घडली. gadchiroli तेलंगणा सीमेवरील गोदावरी नदीत सहा मुलं बुडाली, अद्याप त्यांचा शोध लागलेला नाही. पालघर जिल्ह्यातील अवकाळी पावसानंतर झालेल्या नुकसानासाठी राज्य सरकारकडून दोन कोटी सत्तर लाखांचा निधी मंजूर. पालकमंत्री गणेश नाईक यांच्या प्रयत्नांना यश. तुळजाभवानी मंदिरात पंकजा मुंडेंकडून स्वच्छता मोहीम, तर प्लास्टिक न वापरण्याचंही पंकजा मुंडेंचं आवाहन. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर सत्तावीस जूनपासून पंढरपूरचं विठ्ठल रुक्मिणी मंदिर चोवीस तास खुलं राहणार, मंदिर प्रशासनाची माहिती. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात पंधरा जूनपासून टोकन दर्शन व्यवस्था प्रायोगिक तत्वावर सुरू. टप्प्याटप्प्यानं टोकन संख्येत वाढ, भाविकांची प्रतीक्षा कमी होणार. सध्या सहा पदरी असलेला मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग आता थेट दहा पदरी होणार. येत्या दहा दिवसात यासंबंधीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला जाईल. नव्याण्णव्या साहित्य संमेलनासाठी साहित्य महामंडळाची पुण्यामध्ये आज निर्णायक बैठक. संमेलनाच्या ठिकाणावर निर्णायक चर्चा होण्याची शक्यता. देशभरात मागच्या चोवीस तासात कोरोनाचे आणखी चार बळी, मृतांची संख्या एकोणसाठ वर. सध्या देशामध्ये पाच हजार सातशे पंचावन्न सक्रिय कोरोना रुग्ण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज पुणे दौऱ्यावर सकाळी अकरा वाजता औंधमध्ये ऊर्जा विकास अधिकरणाच्या ग्रीन इमारतीचं उद्घाटन करणार. उपमुख्यमंत्री अजित पवार आज baramati दौऱ्यावर सकाळी दहा वाजता तांदूळवाडी इथं कार्यक्रमाला उपस्थित राहणार. शरद पवारांचा आज संध्याकाळी पाच वाजता baramati मध्ये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांशी संवाद साधणार.
अकोल्यात काँग्रेसला मोठा धक्का. माजी महापौर मदन भरगड अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार. बारा जूनला अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश होणार. एकनाथ शिंदेंची जळगावातील किडनी ट्रान्सप्लांटसाठी मुंबईला येणाऱ्या महिलेला मदत. स्वतःच्या विमानातून उपचारासाठी तिला मुंबईत आणलं. भंडाऱ्यात मेळाव्यातून वामनराव चटप यांचा राज्यकर्त्यांना इशारा. राज्याचं आर्थिक दिवाळं आणि सात लाख कोटींचं कर्ज दाखवत स्वतंत्र विदर्भाची जोरदार मागणी. अहिल्यानगरमधील कृषी विभागातील लिपिकांकडून विविध मागण्यांसाठी कामबंद आंदोलन. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन असंच सुरू राहणार. लिपिक संघटनेच्या जिल्हाध्यक्षांचा सरकारला इशारा. जालन्यात ठाकरेंच्या सेनेचं टाळ मृदुंग आणि पारंपरिक वाद्य वाजवत सरकारविरोधात आंदोलन. निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं पूर्ण न केल्यानं ठाकरे सेना आक्रमक. अहमदाबादमध्ये क्राईम ब्रांचची टीम गुन्हेगाराला पकडण्यासाठी पोहोचली. यावेळी गुन्हेगाराची शोले स्टाईलनं उडी मारण्याची पोलिसांना धमकी. गुन्हेगाराला मोठ्या शिताफीनं पोलिसांनी पकडलं. उजनी धरणाला जलपर्णीचा विळखा. जलपर्णीमुळे पाणी प्रदूषण वाढण्यासोबतच शेतकरी आणि मच्छीमारांच्या व्यवसाय आणि आरोग्यावर गंभीर परिणाम. गावखेड्यातल्या घडामोडी.